श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता नागपंचमी आली आहे, श्रावण महिन्यात ही नागपंचमी पडणार आहे आणि नागपंचमीची पूजा विधी कशी करायची, तिथी काय आहे, मुहूर्त काय आहे, पूजा पद्धत काय आहे ते आपण आज या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर श्रावण महिना सुरू झाला की अनेक सणांची रेलचेल सुरू होते आणि हा महिना म्हणजे प्रामुख्याने सणाचा असल्यामुळे व्रताचा महिना मानला जातो. या महिन्याला धार्मिक महत्त्व आणि श्रावणी सोमवार, मंगळागौरीचा उपवास आणि पूजा, नृसिंह पूजन या व्रताप्रमाणे श्रावण महिना अनेक सण उत्सव साजरे केले जातात. आणि श्रावणातील प्रमुख आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागांचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रावर तो भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आला होता. तो दिवस म्हणजे नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. तसेच नागपंचमीचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व असल्यामुळे ते प्रामुख्याने नागपंचमीला 8 नागदेवतेची पूजा केली जाते आणि ती म्हणजे वासुकी, ऐरावता, मणिभद्रा, कालिया, धनंजय, तक्षक आणि कर्काटकस्य आणि धृतराष्ट्र या नागांची ती नावं आहेत. त्याची ती पूजा केल्याने शुभफल प्राप्त होतात आणि सापाच्या भीतीपासून मुक्तता मिळते. श्रावण महिना हा शंकराचा प्रिय महिना असून या काळात नागपंचमी आणि नागपूजेला विशेष महत्त्व दिले आहे. नागपंचमीला मुहूर्त, पूजाविधी, महत्त्व आणि पूजाविधीचे बद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. ती कितीला सुरू होणार आहे आणि समाप्ती कधी आहे. तर नागपंचमीचा सण हा श्रावण महिन्यात शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरा केला जाणार आहे. यंदा हा सण शुक्रवारी 9 ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सर्व समस्यांपासून मुक्ती मिळतं. तर नागपंचमीचे शुभ मुहूर्त काय आहे? तर नागपंचमी मुहूर्त आहे सकाळी 5 वाजता. तर सकाळी 5 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत असणार आहे. या दिवशी पूजेसाठी 3 तासचे कालावधी देणार आहे. शुभ म्हणजे शुभ तास, शुभ काळ आपल्याला 3 तासाचा मिळणार आहे. या काळात तुम्हाला ही पूजा शुभ मानली जाते. तर या काळातच तुम्हाला या 3 तासात तुम्हाला ही पूजा आटवायची आहे. या शुभ काळातच तुम्हाला पूजा म्हणजे स्वीकार होणार आहे. तुम्ही तशी करू शकता दिवसभर, पण शुभ काळ आपल्याला 3 तासाचा दिला असल्यामुळे तुम्ही या शुभ काळातच तुम्हाला ही पूजा करायची आहे. आणि नागपंचमीची पूजाविधी करताना या दिवशी आपल्याला नागपंचमीची पूजा करायची दिवशी आपल्याला पाटावर किंवा भिंतीवर नागाचे चित्र काढायचं आहे. तुम्ही पाटावर सुद्धा काढू शकता, कागदावर सुद्धा काढू शकता आणि भिंतीवर सुद्धा काढू शकता. तर ते चित्र काढताना ते असं काढायचं की ते आपल्याला निघता आलं पाहिजे, आपल्याला ते शिरवता आलं पाहिजे. अशा प्रकारेच तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही ते नागाचं चित्र काढू शकता. आणि मातीचा म्हणजे वारुळाची तुम्ही पूजा करू शकता का, वारुळाचीच पूजा केली जाते, पण ज्याचं जमत नसेल तर तो घरीसुद्धा पूजा करू शकते. चित्र काढून किंवा पाटावर काढून किंवा भिंतीवर काढून तुम्ही नागाची पूजा करू शकता. नागाला दूध आणि लाह्यांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तसेच दुर्वा, दही, गुलाल, अक्षत आणि अष्टगंध, फुले अर्पण करायची आहे. तर मनोभावे ही पूजा करायची आहे. नागपंचमीच्या दिवशी व्रत करून तर कोणत्या मंत्राचा जप करायचा आहे तर नमस्तुते सर्पभ्यो यो के च पृथ्वीमनु ये अंतरिक्षे ये दिवे तेभ्य सर्पभ्य नमा. या मंत्राचा जप केल्याने कालसर्पदोषाचा प्रभाव कमी होतो. या दिवशी घरात कोणताही पदार्थ चिरू नका, कापू नका, तळणसुद्धा काढायचं नाही आहे, चुलीवर तवासुद्धा ठेवायचा नाही आहे आणि केससुद्धा आपल्याला विंचरायचे नाही आहे. त्या दिवशी झाडूसुद्धा लावायचं नाही घराला आणि काही भाजायचंसुद्धा नाही आहे. तसेच कोणाची हिंसासुद्धा करायची नाही, कोणाच्या गोष्टीसुद्धा करायचं नाही. जमिनीवरती काही पण आपल्याला टाकायचे नाही आहे कचरा, शेंगांच्या भाजीसुद्धा आपल्याला करायची नाही आहे आणि जमिनीमध्ये झाडसुद्धा नाही लावायचं आहे, जमिनीमध्ये खोदूसुद्धा नाही, मातीसुद्धा काढू नये, कारण की सापाचा तो दिवस असल्यामुळे नागपंचमीच्या दिवशी कुठे कोणत्या प्रकारे तो आपल्याला दर्शन देईल हे आपल्याला सांगू शकता येत नाही. त्यामुळे हे कुठेही कोणतेही काम करू नका. तर अशा प्रकारे ही नागपंचमीची पूजाविधी होती, मुहूर्त होता आणि तिथी होती. तर या तिथीनुसार तुम्ही नागपंचमीची पूजा साजरी करा आणि श्रावण महिन्यात आल्यामुळे याचं फार महत्त्व आहे. आणि नागदेवता हे शंकराचे खूप प्रिय व्यक्ती असल्यामुळे तुम्ही यांची आवर्जून श्रावण महिन्यात ही नक्की करा. तुम्हाला खूप फल प्राप्त होणार आहे आणि तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करेल महाराज महादेव. आणि अशा प्रकारे हा माझा व्हिडिओ होता. तर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. काही चुकी झाली असेल तर क्षमा.